जगातील सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य, जे प्रेमाचं प्रतीक आणि भारताचं शान म्हणून ओळखलं जातं असं ताजमहल. परंतु काय तुम्हाला माहीत आहे, या ताजमहलमध्ये बंद आहेत बावीस खोल्या, ज्या आजपर्यंत कधीच उघडल्या गेल्या नाही. तिथे कोण्याही पर्यटकाला प्रवेश नाही आणि कोण्याही संशोधकाला प्रवेश नाही आणि आजपर्यंत ते बावीस दरवाजे कोणीच उघडण्याची हिंमत सुद्धा केलेली नाही. पण सरकार सुद्धा हे दरवाजे का बरं उघडत नाही? शेवटी यामागील सत्य काय आहे? नमस्कार मंडळी, मी राहुल वागोळकर सोनेरी किस्सामध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत ताजमहलच्या या बावीस दरवाजांमध्ये नेमकं आहे तरी काय. तर या खोल्या ताजमहलच्या मुख्य मकबऱ्याखाली यमुना दिशेच्या बाजूने आहेत. भारतीय पुरातत्व विभागानुसार संरचनेच्या दृष्टिकोनातून या खोल्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. जर या खोल्या उघडल्या तर वातावरणातील आर्द्रतेमुळे लाकडी दरवाजे सडू शकतात आणि ताजमहलचा संपूर्ण पाया धोक्यात येऊ शकतो. सरकारी नोंदीनुसार शेवटच्या वेळी हे दरवाजे सन एकोणीसशे चौतीस मध्ये उघडले गेले होते. तर मग सिद्धांत काय? प्रसिद्ध इतिहासकार पी एन ओक यांच्यामध्ये ताजमहल हे एक प्रेमाचं प्रतीक नसून एक प्रसिद्ध हिंदू शिवमंदिर आहे. त्यांनी या ताजमहलला तेजोमहालय असं नाव दिलं. त्यांचा दावा आहे की शहाजहानने हे मंदिर आपल्या ताब्यात घेऊन त्यांचं नाव ताजमहल असं केलं. त्यांच्या मते या बावीस खोल्यामध्ये आजही हिंदू देवदेवतांची मूर्ती व शिलालेख आहेत. जर कदाचित ते उघड झाले तर संपूर्ण इतिहासच बदलू शकतो. अजूनही इतर दावे असे आहेत की मुमताजच्या मृत्यूसंबंधी जे दस्तऐवज आहेत ते त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. काही जण म्हणतात या ठिकाणी करोडोंचा खजिना दडलेला आहे. त्याचप्रमाणे काही जण असे म्हणतात की शहाजहानला शेवटच्या दिवसामध्ये या बावीस खोल्यांमध्येच ठेवण्यात आलेले होते. पण प्रश्न हाही आहे की सरकार या ताजमहलचं कार्बन डेटिंग का बरं करत नाही? नुसतं या आधुनिकतेच्या काळात सुरक्षिततेचं कारण देऊन ताजमहलच्या या बावीस खोल्या बंद ठेवणं कितपत योग्य आहे? जर पी एन ओक यांचा सिद्धांत खरा ठरला तर कदाचित संपूर्ण इतिहासच बदलू शकतो. पण या खोल्यांमध्ये खजिना असो या नसो, परंतु त्याचं गूढ मात्र आजही कायम आहे. तुम्हाला काय वाटतं की खरंच ताजमहल आधीचं एक मंदिर अर्थात तेजोमहालय होतं काय? सरकारने हे बावीस दरवाजे खोलून सत्य जगासमोर आणायला पाहिजे? ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा sonerikissa.